आपण आज एक जबरदस्त रिझल्ट घेऊन आलेलो आहे. ह्या सरांना आपण काही दिवसापूर्वी RIYANSH कंपनीचा अमृत ज्यूस आणि ह्या पाईलच्या गोळ्या दिल्या होत्या, तर त्यांना कशासाठी रिझल्ट आला हे आपण त्यांच्याच मुखातून ऐकू. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी अनिल परवल. मी नाशिकवरून बिलॉंग करतो. मला आता 20 दिवसापूर्वीपासून आहे ना पाईलसाठी खूप त्रास होत होता. तेव्हा या ताईंनी मला आहे ना हे अमृत ज्यूस आणि हे टॅबलेट चालू केलं. आता मला 15 I think 16 दिवस झाले असेल घेऊन. मला चांगला 70-80% फरक पडला आहे त्याच्यासाठी.
सर, या अगोदर तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
ऑपरेशन सांगितलं
कसलं ऑपरेशन सांगितलं होतं?
होतं. पाईलचं.
पाईलचं आणि फिशर पण सांगितलं होतं.
हो, फिशर पण होतं.
बघा मित्रांनो, असा सुपर डुपर रिझल्ट आलेला आहे. त्यांना पाईलचा पण त्रास होता, फिशरचा पण त्रास सांगितला होता. आणि सर, डॉक्टरांनी खर्च किती सांगितला होता ऑपरेशनला?
25,000.
बघा मित्रांनो, आपल्या एक पहिलीच बॉटल चालू आहे त्यांना, तर एका बॉटलमध्ये जवळजवळ 70 ते 80% फरक पडलेला आहे आणि ते पूर्ण 3 महिन्याचा कोर्स करणार आहे. हर हर RIYANSH, घर घर RIYANSH. Thank you.